खासदार संजय राऊत यांनी विधान परिषदेचे सभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात वक्तव्य केल्याने त्यांच्या विरोधात सोलापुरातील शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला असून खासदार संजय राऊत यांच्या पोस्टरला शिवसैनिकांच्या वतीने जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
संजय राऊतचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय, खाली मुंडीवर पाय. संजय राऊत हाय हाय, संजय राऊत मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संजय राऊत मुर्दाबाद. अरे या संजय राऊतचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अरे या संजय राऊतचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
या आंदोलनाबाबत युवा सेनेचे सुजित खुर्द यांनी अधिक माहिती दिली.
संजय राऊत जो म्हणजे बहकलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही आज जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. आणि जो नीलमताई गोरे आमच्या आदरणीय नेते आहेत आणि उपसभापती आहेत त्यांच्या बाबतीत जे अर्वाच्य भाषेमध्ये त्यांनी जे विधान केलेलं आहे त्याच्या सर्वप्रथम आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीचा या ठिकाणी आम्ही नक्कीच आम्ही निषेध करतच राहू. या ठिकाणी संजय राऊतच्या ह्या पोस्टरला आम्ही जोडमार आंदोलन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असे जर विधान करत राहिला तर ह्या सोलापूरमध्ये आम्ही फिरकू देणार नाही आणि असंच जर झालं तर निश्चितपणे शिवसेना स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करून वेळोवेळी त्याला प्रत्युत्तर देऊ.
यावेळी सोलापुरातील शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.